बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंद हाक दिली होती मात्र बंदचे आंदोलन मागे घेण्याची वेळ मवियावरती आल्यानंतर ठिकठिकाणी थीक मुकमोर्चे व काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात आले तर दुसरीकडे भाजपने देखील जाणीव जागर नावाने जिल्हाभरात आंदोलन केले भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत महाड चौदार तळे येथे शांततापूर्ण आंदोलन करण्यात आले तर माणगाव येथे वीर यशवंत घाडगे यांच्या स्मारक ठिकाणी भाजपच्या महिला व युवा मोर्चाकडून आंदोलन करत जोरदार टीका करण्यात आली घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्या एकाही व्यक्तीला राज्य व केंद्र सरकार पाठीशी घालणार नाही उलट जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत भाजप पाठपुरावा करणार आहे मात्र महाविकास आघाडी हे या विषयाच्या आधारावरती राजकारण करत असल्याची टीका भाजपकडून करण्यात आली आहे संभाजीनगरमध्ये शरद पवारांच्या पक्षाचा मेहबूब शेख जो युवा काँग्रेसचा त्यांचा अध्यक्ष त्यांनी नोकरीचं आम्ही दाखवून एका तरुणीवर बलात्कार केला सरकार उद्धव ठाकरेंचं होतं शरद पवारांचं होतं साधा एफ आर ए त्यावर त्या ठिकाणी घेतला नाही विदर्भामध्ये हिरणाघाट या ठिकाणी एका महिला प्राध्यापिकावर रॉकेल ओतून त्या ठिकाणी जाळलं गेलं तेव्हाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते डोंबिवलीमध्ये चौदा वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार त्या ठिकाणी झाला त्याही वेळेला उद्धव ठाकरे आपण मुख्यमंत्री होतात अशा अकरा घटना जेव्हा घडल्या तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते पण आम्ही कधी राजकारण त्याचं त्या ठिकाणी केलं नाही खर तर काल परवा झालेला बदलापूरचा जो निंदनीय प्रकार आहे त्याचप्रमाणे संपूर्ण भारतभरात काही समाजातील विकृत प्रवृत्तींनी ज्या घटना केलेल्या आहेत तर या सगळ्यांचा एक निषेध म्हणून आणि कुठेतरी विरोधी पक्ष या घटनेचा वापर राजकीय हत्यार म्हणून करत असल्यामुळे समाजामध्ये असणारी जी जाणीव आहे जे दुःख आहे ते हरपून खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणलेलं आहे आपण पाहिलं असेल नुकतंच हायकोर्टाने देखील त्यांनी पुकारलेल्या बंदाला विरोध केला आणि जो बंद पाळेल त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश त्या ठिकाणी हायकोर्टाने दिले याचा अर्थ असा की खरं तर या घटनांच्या मागे असणाऱ्या सूत्रधारांवर होणारी कारवाई आणि या घटनांच्या बाबत समाजामध्ये आवश्यक असणारी जागरूकता हे ऐवजी केवळ येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधक केवळ राजकीय हत्यार म्हणून याचा वापर करत आहेत आणि हीच जाणीव समाजाला व्हावी त्याचप्रमाणे समाजातील अशा अप्रवृत्तींना आळा घालण्यासाठी समाज अधिकाधिक आधीक संस्कारित व्हावा याकरता खरं तर आज आम्ही हा जाणीव जागर हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत बदलापूरमध्ये असेल मध्ये असेल किंवा कोलकात्यामध्ये असेल जे घडलं ते अत्यंत वाईट होतं दुर्दैवी होतं आम्ही एक महिला म्हणून आणि एक समाज म्हणून एक माणूस म्हणून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो पण आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार असेल महायुतीचं राज्य सरकार असेल ते आमच्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आणि सबलीकरण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचलते आणि चांगल्या चांगल्या गोष्टी देशात आणि राज्यात राबवते आम्हाला विश्वास आहे आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल कधीच त्यांनी अशा गोष्टीचं राजकारण केलेलं नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण महिला या गोष्टीचं जागर करतोय त्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत